चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ अनलिमिटेड व्ह्यू मध्ये तुम्हाला पाहता येतील. ते फेसबुक आणि युट्यूब वरती पाहता येतील. ते आम्ही पब्लिकली डाटा ठेवलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून जास्तीत जास्त सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्याला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही स्वतः पाहणार आहात. त्याचबरोबर विद्यार्थी, पालक, शिक्षक, नातेवाईक हेही त्या टेस्टचा निकाल पाहणार आहेत आणि त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत आणि इथून पुढच्याही देणार आहोत, जेणेकरून त्याच्या प्रिंट करूनही तुम्ही अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हवी हमी म्हणजे जवाहर नवोदय शिष्यवृत्ती आणि सैनिक स्कूलची संपूर्ण अभ्यासक्रम युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून शिकवण्याची हमी आम्ही देत आहोत. पहा, या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा, त्यावरती सर्व शैक्षणिक साहित्य तुम्हाला देण्यात आलं आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा सांगतो तुम्हाला, अगदी पहिल्या दिवसापासूनच्या सर्व तासिकेचे लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रातील सर्वे केला असता आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जवाहर नवोदय सैनिक स्कूलसाठी तासिकाचा, तर आम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजारापर्यंत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी भरपूर भेटले. परंतु आम्ही नंतर निर्णय घेतला आणि या क्लासेस महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी फ्री करण्याचा आम्ही विचार केला आणि तेव्हापासून आमच्या युट्यूब लाईव्हच्या तासिका अगदी मोफत तुमच्या सेवेसाठी. चला विद्यार्थी मित्रांनो, या फ्रीचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, आपल्या नातेवाईकांना, मित्रांना या तासिका युट्यूब चॅनल शेअर करा, जेणेकरून तेही या लाईव्ह तासिकेचा, या युट्यूब चॅनलचा लाभ घेतील. युट्यूब चॅनलच्या जर तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेले, सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून प्लेलिस्टमध्ये गेले तर तुम्हाला तिथे अगदी सर्व तासिका वेळ अगदी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. त्याचा तुम्ही अभ्यास करून नवोदयला नक्कीच लागाल. पहा, चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिका आयोजन केलेलं आहे. पहा, आपण नवोदयच्या अभ्यासासाठी बाजारातून पुस्तक खरेदी करतो आणि ते करणे योग्य आहे, त्यातून आपण अभ्यास करतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, त्यातील अभ्यास आपल्याला पैकीची पैकी गुण घेण्यासाठी पुरेसा नाही. त्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत जवाहर नवोदयचे एकूण दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपातील उतारे, जवाहर नवोदयचे दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका भाषा विषयासाठी.
चला विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक सहा मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावरील आधारित सराव चाचणी क्रमांक सहा मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस सराव ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाची पैकी पैकीची पैकी गुण मिळवा, शंभर टक्के गुण मिळवा. आपल्याला भाषा विषयासाठी आपल्याला प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी असे वीस प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये आपल्याला चार उतारे विचारले जाणार आहेत आणि चार उतार्यावरती प्रत्येकी पाच प्रश्न म्हणजे एकूण वीस प्रश्न आणि ते वीस प्रश्न एक प्रश्न सव्वा मार्काला म्हणजे एकूण पंचवीस गुण असणार आहेत. पहा, त्या पंचवीस गुण पैकीचे पैकी मिळवायचे असेल तर दोनशेच्या दोनशे टेस्ट मध्ये पैकीचे पैकी गुण मिळाले पाहिजेत. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक सहा तुमच्यासाठी स्क्रीनवरती उतारा काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून या उतार्यावरील सर्व प्रश्नाचे उत्तरही बरोबर द्याल. आधीच्या उतार्यामध्ये जसे पैकीचे पैकी गुण घेतले तसे या उतार्यातही उतारा काळजीपूर्वक वाचा. वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. सृष्टी गंडाळ अभिनंदन. प्रशांत, लाईट नाही का वस्तीवरती? कृष्णाकडे अभिनंदन. प्रशांत, पप्पाच्या मोबाईलवरून तासिका कर, नाटकं करू नकोस, हे फालतू कारण सांगू नको. चार्जिंगला दोन टक्के, टॅबला दोन टक्के चार्जिंग, हेच नाटकं करण्यासाठी तू तिथे थांबलायस वस्तीवरती. तनुष्का अभिनंदन. तुमची पण एक टक्का राहिली का? अरे वा रे वा.
भागवत अभिनंदन. तुम्हाला माहीत आहे सकाळी तीन तासिका असतात, संध्याकाळी दोन तासिका असतात. त्यासाठी टॅब, मोबाईल फुल चार्ज करून ठेवायचे आणि तुम्ही तासिका सुरू व्हायच्या आधी यूट्यूबचे शॉर्ट व्हिडिओ बघत बसता आणि चार्जिंग संपवता, नेट संपवता आणि तासाच्या वेळेस सांगता चार्जिंग संपली. मम्मी पप्पाला सांगून ठेवायचं, आई वडिलांना सांगून ठेवायचं, माझ्या सकाळी संध्याकाळी दोन, सकाळी तीन तासिका आहेत, मोबाईलला फुल चार्ज करा. भागवत सांगतो लाईट आणि प्रशांत आणि आरती सांगते चार्जिंग नाही. किती खोटारडे रे तुम्ही. हा, वेगळ्या वस्तीवर राहता का तुम्ही? नंदन अभिनंदन. अक्षदा सानप अभिनंदन. उमेर अत्तर अभिनंदन. चार्जिंगला लावून तास करा. आरती, प्रीती, सोनल, प्रशांत चार्जिंगला लावून तास करा. सार्थक अभिनंदन. चला मी उतारा वाचतो, काळजीपूर्वक ऐका. उतारा क्रमांक सहा. शरीरात घेतलेले अन्न आतड्यात रासायनिक क्रिया होऊन ते अन्न आतड्यात शोषून घेण्यायोग्य होते. हे अन्न मग शरीराच्या निरनिराळ्या भागात रक्तामधून रक्तामधून वाटेल वाटले जाते. जेथे आणि जिथे आणि यकृतामध्ये हे अन्न साखरेच्या रूपाने साठवले जाते. शरीरात शक्ती निर्माण होण्यासाठी त्या साखरेचं ज्वलन होते, म्हणूनच शरीरात हालचाली शक्य होतात. ज्यावेळी शरीराची हालचाल न करता स्वस्थ राहतो त्यावेळी जादा निर्माण झालेली साखर मेद स्वरूपात शरीराच्या त्वचेखाली साठवली जाते. आपण उपास करतो तेव्हा अन्नाची जागा ती मेद भरून काढते, परंतु हा प्रकार नेहमी चालू ठेवण्यास अशक्य अशक्यता येते. म्हणून शरीरात विशिष्ट कॅलरी उष्णता निर्माण करणे अन्न गेले पाहिजे. जरुरी पुरतेच अन्न घेऊन खूप व्यायाम घेणे हे मेद वृद्धी कमी करण्याचे खात्रीचा उपाय आहे. पहा, आपल्या शरीरामध्ये चरबी वाढती, त्यालाच आपण विज्ञानाच्या भाषेत मेद म्हणतो. म्हणजे आपल्या शरीरावर चरबी येते त्यालाच आपण मेद म्हणतो पहा आपल्या शरीरातील. प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती, अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा होते? अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा होते? पर्याय अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर, पर्याय बी अन्न खाल्ल्यावर, पर्याय सी अन्नात लाळ मिसळल्यावर आणि पर्याय डी अन्न खात असताना. चला योग्य उत्तर द्या. अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा तयार होते? पहा, ओळ क्रमांक शोधून उत्तर टाका. प्रश्न पहिला, अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा होते? ओळ क्रमांक शोधून उत्तर टाका. अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर, अन्न खाल्ल्यावर, अन्नात लाळरस मिळाल्या मिळण्यापूर्वी आणि अन्न खात असताना. चला योग्य उत्तर टाईप करा. तनुष्का म्हणते फर्स्ट लाईन मध्ये शरीरात घेतलेल्या अन्न आतड्यात रासायनिक क्रिया होणे हे अन्न आतड्यात शोषून घेणे योग्य होते. पहा तनुष्काने भागवत, चला ओळ क्रमांक बरोबर टाकले. कृष्णा खाडे हे उत्तर देतोय अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावरती. प्रश्न पहिला, अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा होते? कृष्णा खाडे हे उत्तर. चला बाकी विद्यार्थ्यांनी उत्तर टाका. भागवत सानप हे उत्तर. कृष्णा खाडे फर्स्ट लाईन म्हणतोय. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. सृष्टी गंडाळ पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये सृष्टी, तनुष्का, कृष्णा तुमचं अभिनंदन, खूप छान. तनुष्का सांगते पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर. नंदन पहिल्या ओळीत उत्तर म्हणतोय. नंदन खूप छान, अभिनंदन तुझं, अगदी ओळ क्रमांक बरोबर टाकलीस. उत्तर बरोबर टाका. आता बघू तुझं उत्तर. सृष्टी गंडाळ हे उत्तर. पहा, जे विद्यार्थी ओळ क्रमांक सांगून उत्तर टाकतात ते परीक्षेमध्ये पैकीचे पैकी गुण घेतात, जे दुसऱ्याचं बघून टाकतात ते परीक्षेमध्ये नापास होतात. पहा तुम्हाला नापास व्हायचंय का पैकीचे पैकी गुण घ्यायचे? अजून आपल्याला परीक्षेसाठी आठ महिन्याचा अवधी, आठ महिन्यात आपण भरपूर तयारी करू शकतो.
भागवत म्हणतोय पहिल्या ओळीमध्ये अभिनंदन. अक्षता सानप हे उत्तर देते. चला विद्यार्थी मित्रांनो, पटापट उत्तर टाका जेणेकरून आपला या पाचही प्रश्न लवकरात लवकर घेता येतील. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मोबाईलला चार्जिंग नाही, त्यांना तास कधी असतो माहीत नसतं वाटतं, त्यामुळे चार्जिंग करत नाहीत, इकडे तिकडे उधळत राहायचं. नंदन हे उत्तर. आदित्य सानप हे सहावा प्रश्न नाही आदित्य, पहिला प्रश्न आहे आपला, उतारा बदललाय बघ आदित्य, बरोबर टाकले तू, सहाव्याचं हे सहावा नाही, आपला पहिला प्रश्न आहे. पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर आदित्य सानप पण टाकतोय. आदित्य विठ्ठल सानप सावरगावातील चौथीचा विद्यार्थी आणि पाचवीच्या तासिका दररोज करत असेल, परंतु त्याला उत्तर कसं टाकायचं तो कालपासून शिकला आणि बरोबर उत्तर टाकायला लागला. हुमेर अत्तार पहिली ओळ म्हणतोय, अक्षता सानप पहिली ओळ म्हणते. खूप छान, अभिनंदन. पहा उत्तराची पहिली ओळ आणि दुसरी ओळ वाचली कीच आपल्याला उत्तर मिळतंय. खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर ए दिलंय त्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन आणि ओळ सांगणाऱ्याचं विशेष अभिनंदन, कारण ते विद्यार्थी खरे अभ्यासू विद्यार्थी. चला प्रश्न पहिला, अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा होते? योग्य उत्तर पर्यायी अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न दुसरा, यकृतात अन्न कोणत्या रूपाने साठवले जाते? यकृतात अन्न कोणत्या रूपाने साठवले जाते? चला पर्याय ए मेद, पर्याय बी उष्ण उष्णतेच्या, पर्याय सी साखरेच्या, पर्याय डी चरबीच्या. पहा कोणत्या रूपाने अन्न आपल्या यकृतात साठवले जाते? योग्य उत्तर टाका. पर्याय ए मेदच्या स्वरूपात अन्न चरबी यकृतामध्ये साठवले जाते. पर्याय बी म्हणतोय उष्णतेच्या स्वरूपात यकृतामध्ये अन्न साठवलं जातं. पर्याय सी साखरेच्या स्वरूपात यकृतामध्ये अन्न साठवलं जातं आणि पर्याय डी चरबीच्या स्वरूपात यकृतामध्ये अन्न साठवलं जातं. पहा ओळ क्रमांक आणि उत्तर टाका. तनुष्का म्हणते सेकंड लाईन, थर्ड लाईन म्हणते थर्ड लाईन. तनुष्काने सगळ्यात आधी ओळ क्रमांक सांगितले बघा दुसऱ्या प्रश्नाची थर्ड लाईन आणि सेकंड लाईन. कृष्णा खाडे सी उत्तर, तनुष्का सी उत्तर, कृष्णा थर्ड लाईन म्हणतोय, भागवत सानप सी उत्तर, हुमेर अत्तार सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी उत्तर, सृष्टी तिसरी ओळ म्हणते. अभिनंदन, खूप छान. पहा तुम्ही ओळ क्रमांक शोधताय, उत्तरही शोधताय, म्हणजे तुम्ही खरे अभ्यासू विद्यार्थी. आदित्य सानप आणि अक्षता सानप सी उत्तर, खूप छान. पहा अगदी बरोबर उत्तर.
सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. सी उत्तर अगदी बरोबर उत्तर. आदित्य सानप सी उत्तर. पहा आदित्य, तुम्ही बरेच जण म्हणायचे आदित्य तास करीत नाही, आदित्य तास करीत नाही. पहा आदित्य ही लाईव्ह तासिका करतो आणि आदित्य उद्या सकाळपासून साडेपाच वाजता उठणार. त्याला फोन लावला की तो हॅलो म्हणणार मला. चला प्रश्न दुसरा, यकृतात अन्न कोणत्या रूपाने साठवले जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. साखर स्वरूपात साठवले जातं. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. ओळ क्रमांक सांगणाऱ्याही सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. चला तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, शरीराची हालचाल न झाल्यास साखरेचं काय होतं? शरीराची हालचाल न झाल्यास साखरेचं काय होतं? पहा पर्याय साखर शरीराबाहेर टाकली जाते. पर्याय बी मऊ मैद रूपात त्वचेखाली साठवली जाते. पर्याय सी साखर वापरून मोठ्या प्रमाणात होतो आणि पर्याय डी अन्न तयार होते. पहा जर हालचाल शरीराची हालचालच झाली नाही, अगदी शांत पडून राहिलो होतो आपण, तर आपल्या शरीराची कशी अवस्था होईल रे? जाड लठ्ठ, अगदी लठ्ठची लठ्ठ आपण होऊ, खूप आपलं उठता येणार नाही, बसता येणार नाही, इतके जाड होऊ जर आपण शरीराची हालचाल केली नाही तर. पर्याय साखर शरीराबाहेर टाकली जाते. पर्याय बी मैद्या रूपातून त्वचेखाली साठवली जाते. पर्याय सी साखर वापर मोठ्या प्रमाणावर होतो आणि पर्याय डी अन्न तयार होते. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, कृष्णा खाडे बी उत्तर देतोय. मैदा रूपात मऊ रूपात त्वचेखाली साठवले जाते. बघू कोणाचं बरोबर येतंय. तनुष्का पाचवी लाईन म्हणते, आपण पाचवी लाईन वाचून बघू. बघा, शरीराची हालचाल न करता स्वस्थ राहत त्यावेळी जादा निर्माण झालेली साखर मेद स्वरूपात शरीराच्या त्वचेखाली साठवली जाते. पहा तनुष्काने अगदी योग्य उत्तर ओळ क्रमांक बरोबर शोधली. भागवत सानप बी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर, सृष्टी पाचव्या आणि सहाव्या ओळीमध्ये अभिनंदन सृष्टी. आदित्य सानप बी उत्तर. आदित्य ओळ क्रमांक वाच, उत्तर बरोबर टाकलाय तू. एकदा ओळ क्रमांक तुझ्यासाठी मनातली मनात वाच. पहा वाचाल तर वाचाल, नाहीतर बुडून मराल. या विज्ञान युगामध्ये वाचणारा जगू शकतो, अडाणी नाही. अक्षता सानप पहा चौथीची विद्यार्थिनी दररोज तासिका करते, सकाळ संध्याकाळच्या पाच तासाच्या लाईव्ह तासिका करते. तिच्यासारखी प्रामाणिक विद्यार्थिनी मला लाभली, माझं भाग्य पहा. भागवत सानप पाचवी ओळ सांगतोय. तनुष्का सी उत्तर. चला सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं सी उत्तर. तनुष्का कसं काय?
चला, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर बी उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि पाचवी ओळ आणि सहावी ओळ सांगणाऱ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. अगदी बरोबर उत्तर, बरोबर ओळ. प्रश्न तिसरा याचं योग्य उत्तर आहे बी. तनुष्का बी उत्तर देते. चला, खूप खूप अभिनंदन बी उत्तर देणाऱ्यांचं, कारण तिसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर बी मैत्या रूपात त्वचेखाली साठवली जाते. तुमच्यासाठी चौथा प्रश्न स्क्रीनवर. मेद वृद्धी कमी करण्यासाठी खात्रीचा उपाय कोणता? मेद वृद्धी कमी करण्यासाठी खात्रीचा उपाय कोणता? पर्याय ए गरजेपेक्षा गरजे एवढे अन्न खाणे, पर्याय बी खूप व्यायाम करणे, पर्याय सी एक आणि दोन दोन्ही बरोबर. पहा, म्हणजे पर्याय ए पण बरोबर आणि बी पण बरोबर. आणि पर्याय डी म्हणतोय खूप अन्न खाणे, मेद वृद्धी कमी करण्यासाठी खूप अन्न खाणे अगदी बरोबर. चला, योग्य उत्तर टाका. सृष्टी खंडाळे सी उत्तर टाकलंय, म्हणजे पर्याय ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत असं सृष्टीचं म्हणणं आहे. गरजे एवढं अन्न खाणे, खूप व्यायाम करणे हे दोन्ही उत्तर सृष्टीच्या मते बरोबर आहेत. बघू तुम्हाला कोणतं बरोबर वाटतंय. पर्याय ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, सी बरोबर आहे की डी बरोबर आहे. तनुष्का म्हणते फर्स्ट अँड सेकंड लाईन मध्ये आहे पहा, खालून पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये उष्णतेच्या निर्माण करणारे अन्न गेले पाहिजे. जरुरी पुरते अन्न खाऊन खूप व्यायाम करणे हेच मेदवृद्धी कमी करण्याचे खात्रीशीर उपाय. पहा, तनुष्काने सगळ्यात आधी ओळ क्रमांक सांगितले. विद्यार्थी मित्रांनो, खालून पहिली आणि दुसरी ओळ आहे. तनुष्का खटके, तुझं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथ्याचं उत्तर योग्य सांगा. मी तुम्हाला ओळ क्रमांक सांगितले, बघू उत्तर कोणाकोणाचं बरोबर येत आहे. आदित्य सानप सी उत्तर देतोय. पर्याय ए आणि बी दोन्ही बरोबर. बघू किती विद्यार्थी बरोबर उत्तर टाकताय. दोन प्रश्न बाकी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या उत्तरावरील. प्रश्न चौथा, मेदवृद्धी कमी करण्यासाठी खात्रीचा उपाय कोणता? पर्याय ए गरजे एवढे अन्न खाणे, पर्याय बी खूप व्यायाम करणे, पर्याय सी पर्याय ए आणि बी दोन्ही बरोबर, आणि पर्याय डी खूप अन्न खाणे. फक्त खूप अन्न खाणेच योग्य आहे. चला, आदित्य सानप सी उत्तर, पर्याय ए आणि बी. तनुष्का ओळ क्रमांक वाचते आणि उत्तर चुकीचं टाकते. पर्याय बी देते बा, खूप व्यायाम करणे. फक्त खूप व्यायाम करणेच योग्य नाही, तर ए आणि बी दोन्ही उत्तर योग्य आहेत. गरजे एवढं अन्न खाणे गरजेचं आहे. जास्त अन्न खाल्लं तरी आपल्याला अपचन होतं. पहा, खालून दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये नाही, खालून पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये उत्तरे भागवत. भागवत ओळ क्रमांक नीट वाच, खालून पहिली आणि दुसरी ओळ आहे.
चला अक्षदा सानप सी उत्तर बरोबर उत्तर. चला सी उत्तर ज्यांना ज्यांनी ज्यांनी दिलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांनी ओळ क्रमांक शोधून सांगितले त्यांचंही खूप खूप अभिनंदन. तनुष्काने उत्तर बदललं बघा, आता सी उत्तर टाकते. तिला आधी फक्त बीच वाटत होतं आणि ए कडे त्याचं लक्ष गेलं नव्हतं, त्यामुळे तिने सी उत्तर दिलं नव्हतं. पहा याच्यामध्येच आपली गफलत होते. परीक्षेमध्ये एक उत्तर वाचतो, आपल्याला ते बरोबर वाटतं आणि आपण त्याला खून करतो. पहा उत्तर वाचताना चारही उत्तर वाचायचे आणि आपण बुद्धिमत्तेच्या अभ्यासामध्ये जसा पर्याय वापरतो त्यातला A cut, B cut, C cut, मग राहिला कोणता सी जो राहिला असेल ए बी डी जर कट केला आणि सी राहिला तर सी उत्तर बरोबर. याचा जो प्रश्न क्रमांक असेल त्याच्या उत्तराला आपण गोल करणार आणि उत्तर लिहिणार. शिवराज भारते सी उत्तर देत आहे. भारते प्रश्न क्रमांक आणि उत्तर क्रमांक टाकत चला चार सी. चला खूप अभिनंदन भारते तुमचं, रोज दररोज लाईव्ह तासिका करत चला. प्रश्न तीस चौथ्याचं योग्य उत्तर पर्याय सी, ए आणि बी दोन्ही बरोबर. चला तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न, साखरेचे ज्वलन कशासाठी होते? शरीरातील साखरेचे ज्वलन कशासाठी होते? आपल्या शरीरातील साखर निर्माण झाली आहे त्याचं ज्वलन होऊन आपल्याला त्या शरीराचा काय उपयोग होतो पहा सांगा. पर्याय ए शरीराची वाढ होण्यासाठी उपयोग होतो. पर्याय बी शरीराचे तापमान राख तापमान राखण्यासाठी उपयोग होतो. पर्याय सी श्वासोच्छवासासाठी उपयोग होतो आणि पर्याय डी शरीरातील शक्ती निर्माण होण्यासाठी उपयोग होतो. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न पाचवा शेवटचा तुमच्यासाठी अगदी सोपा आहे पहा. याही प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये आहे, शोधून टाका. सृष्टी गंडाळ डी डी उत्तर देते. शरीराची शक्ती निर्माण होण्यासाठी साखरेचा ज्वलन म्हणून उपयोग केला जातो. सृष्टी गंडाळ डी उत्तर. सृष्टी तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये म्हणते. चला आपण तिसरी आणि चौथी ओळ वाचू. येथे आणि यकृतामध्ये हे अन्न साखरेच्या रूपाने साठवले जाते. शरीरातील शक्ती निर्माण होण्यासाठी या साखरेचा ज्वलन होते. अभिनंदन सृष्टी, खूप छान. ओळ क्रमांक अगदी बरोबर, उत्तरही अगदी बरोबर. प्रश्न पाचवा, साखरेचे ज्वलन कशासाठी होते? योग्य उत्तर आहे पर्याय डी. डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ओळ क्रमांक सांगितली, उत्तरही डी टाकताय, तुमचं खूप खूप अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी ओळ क्रमांक टाकली त्यांचंही अभिनंदन. ज्यांनी फक्त उत्तर टाकलं पर्याय डी त्यांचंही खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक सहा येथे पूर्ण केला आहे. Thank you so much. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, त्याची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. यूट्यूब चॅनलला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मित्रांमध्ये शाळेच्या ग्रुपवरती शिक्षकांना शेअर करा, जेणेकरून तेही या लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील. ज्या विद्यार्थी सबस्क्राईब करणार नाहीत त्यांना लाईव्ह तासिकेमध्ये चॅटिंग करता येणार नाही. लाईव्ह तासिकेला चॅटिंग करण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन दाबणं गरजेचं. चला, टेलिग्राम चॅनलला अद्याप जॉईन नसेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चला, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Bhagwat Sanap दहा पैकी दहा, प्रशांत अक्षदा पाचवा डी प्रश्नाचे डी उत्तर देते, अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक सहा येथे पूर्ण केलेला आहे. तुम्हाला शाळेमध्ये दिलेला स्वाध्याय नियमित करा. तुम्हाला गणिताचा जो स्वाध्याय वहीमध्ये सोडायला सांगलाय त्या स्वाध्यायाचे सर्व प्रश्न वहीमध्ये लिहून आणा. चला थांबूया आपण इथं, भेटू उद्या दुसऱ्या लाईव्ह तासिकेमध्ये. तोपर्यंत thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.